नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांची शेतीशाळा प्राकृतिक आधुनिक कृषी शोध प्रशिक्षण संस्था आणि चिकित्सालयमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण आहोत आपल्या ऊसाच्या प्लॉटवर आणि ही व्हरायटी आहे 8005, VSI 8005. याची ग्रोथ आपण पाहू शकता. ऊसाची ग्रोथ एक नंबर आहे. पण शेतकरी मित्रांना एक मला सांगावंसं वाटतं की आपण ऊस घालायचा आहे घालायचा आहे म्हणून महिना महिना ऊसाला पाणी देत नाही, 15-15 दिवस ऊसाला पाणी देत नाही. हे बघा किती रान भेगाळले, किती रान भेगाळले, किती भळे पडले. आता याला पाण्याची अत्यावश्यकता आहे, है ना, एवढा पाण्याची अत्यावश्यकता आहे. पण ऊस घालायचा आहे, आमची गाडी फसल या भीतीपोटी शेतकरी याला पाणी देत नाहीत. तर मित्रांना, सर्व शेतकरी मित्रांना माझी एक विनंती आहे की पाणी तुम्ही थांबवू नका, कारण पाणी जर तुम्ही थांबवलं तर ह्या उसाला आपल्याला पाण्याची कमतरता भासते आणि पाण्याची कमतरता भासून याच्यामध्ये दशीचं प्रमाण वाढतं, दशीचं प्रमाण वाढतं, ऊस कोरडा फट पडतो आणि ऊस कोरडा फट पडल्यानंतर आपल्याला टनेज येण्यास टनेज कमी येतं, टनेज कमी येतं, त्यामुळे पाणी थांबवू नका. हां, तुम्हाला जर वाटतच असलं खूपच आमच्या रानामध्ये गाडी फसते, ट्रॅक्टर पुन्हा निघत नाही आहे, लोडचं वाहन निघत नाही आहे, तर तुम्ही अशा अवस्थेमध्ये काय करा, एक आड एक सरी पद्धतीनं पाणी द्या. ह्या सरीत पाणी द्यायचं, पलीकडल्या सरीत पाणी नाही द्यायचं, त्याच्या पलीकडल्या सरीत पाणी द्यायचं. म्हणजे काय होईल, ह्या सरीत पाणी दिलं की इकडल्या उसाला पण पाणी मिळेल आणि इकडल्या उसाला पण पाणी मिळेल. त्या सरीत पाणी द्यायचं नाही, पलीकडल्या सरीत पाणी द्यायचं. म्हणजे काय होईल की लवकर तुमची जमीन वापसा कंडिशनमध्ये येईल आणि वापसा कंडिशनमध्ये येऊन लवकर कोरडी होईल आणि लवकर कोरडी झाली की आपल्याला ऊस तोडायला पुढच्या हप्त्यातच आपल्याला रान कोरडं मिळेल आणि तुमची लोडिंगची गाडी पण फसणार नाही आहे. अशा पद्धतीनं काहीतरी तडजोड करून तुम्ही ऊसाला पाणी देणं महत्त्वाचं आहे, कारण पाणी पायी पहा तुमचा ऊस किती सुकतो आहे आणि सगळी अवस्थाच बिकट झालेली आहे. कारण पाणी थांबवणं म्हणजे बरोबर नाही आहे हे, कारण पाणी आवश्यक आहे ह्या अवस्थेमध्ये आणि तुमचं टनेज खूप कमी येतं पाणी जर समजा तुम्ही बंद केलं तर, त्यासाठी तुम्ही पाणी द्या, ही माझी एक विनंती आहे. Thank you मित्रांनो, धन्यवाद. कसा वाटला आमचा प्लॉट लाईक शेअर कमेंटमध्ये सांगा. पहा ऊसाची जाडी एक नंबर छान.